नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मदाय आयुक्तालयामध्ये एकशे एकोणऐंशी जागा भरण्यासाठी अर्ज मागवले जात असून त्या संदर्भात आलेली संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबत सुद्धा शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या, त्या लिंकवर जाऊन आपण तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा किंवा टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करू शकता. तर बघा, इथं थंबनेल असं बनवलं आहे की एकूण ज्या जागा आहेत एकशे एकोणऐंशी, दहावी उत्तीर्ण ते पदवीपर्यंत आपण कोणतंही शिक्षण घेतलं असेल तर आपल्याला इथं संधी मिळणार आहे. तर बघा, धर्मदाय आयुक्तालय भरती, चॅरिटी भरती दोन हजार पंचवीस, Office of Charity Commissioner of Maharashtra State असं म्हणण्यात आलेलं आहे. यामध्ये जर बघितलं टोटल पदसंख्या एकशे एकोणऐंशी आहे आणि त्यानुसार आता पदांचे इथं विभाजन कशा प्रकारे झाले ते सुद्धा पाहूया. त्यात सर्वात प्रथम बघा, विधी सहाय्यक तीन जागा आहेत, विधी सहाय्यकसाठी तीन जागा आहेत. त्यानंतर बघा आपल्याला काय म्हणण्यात आले, लघुलेखक उच्च श्रेणी असं म्हणण्यात आलेलं आहे. लघुलेखक उच्च श्रेणी दोन जागा देण्यात आलेल्या आहेत. लघुलेखक कनिष्ठ श्रेणी इथं म्हणण्यात त्यात बावीस जागा आहेत. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय म्हटलंय, निरीक्षक एकशे एकवीस जागा, निरीक्षक पदासाठी इथं सर्वात जास्त म्हणजे एकशे एकवीस जागा आहेत. आणि त्यानंतर सर्वात लास्टचं पद आहे ते वरिष्ठ लिपिक एकतीस जागा इथं म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजेच निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक ह्या दोन पदासाठी तर सर्वात जास्त जागा आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता या सर्व पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहूया. आता सर्वात प्रथम जर बघितलं आपण, पहिलं जे पद आहे आपलं इथं विधीची पदवी लागणार आहे त्यासाठी आणि तीन वर्षाचा अनुभव सुद्धा इथं लागणार आहे. आता त्यामध्ये बघितलं आपण सगळ्यात पहिलं पद कोणतं आहे तर विधी सहाय्यक पद आहे, तीन जागा. यासाठी एल एल बीची पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. पद क्रमांक दोन साठी बघा इथं दहावी उत्तीर्ण, लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट अशी इथं अट लावण्यात आलेली आहे. ही दोन नंबरचे जे पद आहे त्यासाठी ही अट आहे. आता तीन नंबरचं पद काय आहे तर तीन नंबरचं जे पद आपल्या इथं देण्यात आलं आहे ते आहे इथं लघुलेखक कनिष्ठ श्रेणी बावीस जागा. त्यासाठी बघा परत एकदा दहावी उत्तीर्ण, लघुलेखन शब्द शंभर शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट असं म्हणण्यात आलेलं आहे. पद क्रमांक चार, जिथं मी तुम्हाला म्हणलं की सर्वात जास्त जागा आहेत, निरीक्षक पदासाठी पदवीधर असणं आवश्यक आहे, फक्त पदवी. मग आता ही पदवी आपल्याकडे बी ए असेल, बी कॉम असेल किंवा आपल्याकडे जर बी एस सी असेल, इंजिनिअरिंग असेल, कोणतीही पदवी असेल तर आपण इथं अप्लिकेशन करू शकणार आहात, याची आपल्याला नोंद घ्यायचं आहे. पद क्रमांक चारसाठी आणि इथं सर्वात जास्त जागासुद्धा आहेत. पद क्रमांक पाचसाठी बघा, पदवीधर प्लस इंग्रजी टंकलेखन शब्द चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट इथं अट लावण्यात आलेली आहे. ही झाली आता आपण शैक्षणिक पात्रता ह्या सर्व पदांची आपण बघून घेतलेले. इथून वर जी बघितलं आपण ती शैक्षणिक पात्रता बघितलेली आहे. आता आपण वळूया वयाची अट काय आहे. यासाठी अप्लिकेशन करत असताना उमेदवाराचं वय काय असणं आवश्यक आहे. आता काय म्हटलंय बघा, इथं वयाची अट तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अठरा ते अडतीस वर्ष, मागासवर्गीय, अनाथ आणि इतरांना पाच वर्षाची सूट आरक्षणाच्या नियमानुसार आहे. नोकरीचे ठिकाण महाराष्ट्रात असल्यामुळे महाराष्ट्रात कुठेही होऊ शकते. फी जर बघितली आपण, ऑनलाईन अर्ज करत असताना आपल्याला फी तर भरावी लागणार आहे, ती किती आहे? एक हजार रुपये फी असून इतरांना जी आहे ती नऊशे रुपये तर फी ठेवण्यात आलेली आहे. अर्ज पद्धत ही फक्त ऑनलाईन आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता इथं महत्त्वाच्या तारखा काय आहेत? ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस इथं तारीख आहे. त्याचबरोबर परीक्षा ही ऑक्टोबर महिन्यात किंवा नोव्हेंबरमध्ये सुद्धा होऊ शकते, याची नोंद घ्या. आता सर्वात खाली जर बघितलं आपण महत्त्वाच्या लिंक बघा कशा आहेत. जाहिरात, ऑनलाईन अर्ज आणि अधिकृत वेबसाईट ह्या तिन्हीसाठी आपण इथून अर्ज करू शकता किंवा इथून बघू शकता. तर मित्रांनो, याची मी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे, आपण तिथं जाऊन संपूर्ण माहिती पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, नोकरीच्या शोधात असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी आणि सरकारी नोकरीची तयारी करत असलेल्या मित्रांसाठी ही महत्त्वाची तारीख आहे किंवा जाहिरात आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता आमच्या व्हॉट्सॲप, इन्स्टा आणि टेलिग्रामच्या माध्यमातून सुद्धा यूट्यूब चॅनलला जॉईन करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.